नमस्कार, मी विकास प्रभाकर शाहीर आपल्यासमोर माझी एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे जात. कितीही प्रगती झाली तरी जातीशिवाय बात नाही. माणूस चंद्रावरही जाऊन आला पण जात काही जात नाही. कितीही प्रगती झाली तरी जातीशिवाय बात नाही. माणूस चंद्रावरही जाऊन आला पण जात काही जात नाही. रंगांनाही वाटून घेतले, देवही वाटून घेतले. रंगांनाही वाटून घेतले, देवही वाटून घेतले. जे समाज सुधारक माणसांसाठी लढले त्यांनाही जातीमध्ये बाटून घेतले. अमुकांच्या जयंतीत अमुकच असतात, तमुक त्यांचे गोडवे गात नाही. माणूस चंद्रावरही जाऊन आला पण जात काही जात नाही. वरचे खालचे वर्ग ठरले, दोन्हीकडे माणुसकी झुरते आहे. वरचे खालचे वर्ग ठरले, दोन्हीकडे माणुसकी झुरते आहे. सारे भारतीय माझे बांधव आहेत हे फक्त म्हणण्यापुरते आहे. जातीनुसार रक्ताचाही रंग बदलतोय, आता रक्तही लाल रंगात नाही. जातीनुसार आता रक्ताचाही रंग बदलतोय, आता रक्तही लाल रंगात नाही. माणूस चंद्रावरही जाऊन आला पण जात काही जात नाही. भर चौकात जातीमुळे खून होतो तर सर्वांसमोर कुणाला जाळले जाते. भर चौकात जातीमुळे कुणाचा खून होतो तर सर्वांसमोर कुणाला जाळले जाते. कुत्र्या मांजराला सोबतीला ताट असते, मात्र दारच्या उपाशी माणसाला टाळले जाते. कुत्र्या मांजराला सोबती ताट असते, मात्र दारच्या उपाशी माणसाला टाळले जाते. मेल्यावरही माणसांना जात असतेच. मेल्यावरही माणसांना जात असतेच, ती माणसाशिवाय काही खात नाही. माणूस चंद्रावरही जाऊन आला पण जात काही जात नाही. कितीही प्रगती झाली तरी जातीशिवाय बात नाही. माणूस चंद्रावरही जाऊन आला पण जात काही जात नाही. धन्यवाद.